नमस्कार, कसे आहात सर्वजण आणि शुभ संध्याकाळ. हा व्हिडिओ आहे बायकांनी घेतलेले उखाणे, तर तुमच्यासाठी पण घेऊन आलेला आहे छोटासा व्हिडिओ, लास्टपर्यंत बघा.
मंगळागौरीच्या पुढे हळदी कुंकाच्या राशी, शिवाजीरावाचं नाव घेते शिराळ शिट्टीच्या दिवशी. मीठा नहीं है खट्टा नहीं है, मेरे पति का नाम रवींद्र संगमे.
जीरे में चम्मच, चम्मच में जीरा, जैसे मेरे दत्तू अंगूठी में हीरा.
वाव,
राजाचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, दिलीपरावचं नाव होते मैत्रिणी आडविले.
जोरात.
आडवील.
पान में पान खाती पान, बजरंग मेरा गोरा पान.
रुद्र बाणा उद्दिन अप्पुळ काशी तुप्पा कमल धुवा बग निडकी जयश्री हेग्गी लुंबर सुरेखा. वाकडी तिकडी बाबा बाबरीला पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला राघू, राघू इकला बोरीला, बोरीचे जाऊन आणले बोर, बोर गेली ताबोळीच्या हाटेली, हाटेलून आणले पान, पान खाते कर कर घाम येते दर दर, काढते पदर घालते वारा, वारा गेला पंढरपुरा, पंढरपूरची केली हिन, हिनीचा पैका नाव सांगते ऐका, नाव सांगते एक दिगंबरची लेख, नाव सांगते जय हिंद शिवराजची बहीण, नाव सांगते खवणी रविशंकरची मेवणी, वसरीला लावून सासऱ्याची सून, सोलापूरचं पत्र नांदेडचा कायदा, सुरेखांचं नाव सांगते तुम्हाला काय फायदा.
मराठी.
हात बाळी हात उंगूर, नडवीन बाळी ಮತ್ತೊಂದು ಉಂಗುರ್, ಹಿಂದಕ್ ಸರಿಲಿ ಹಂಗ ಮುಂದಕ್ ಕರೀಲಿ ಹಂಗ ಸೂರ್ಯಕಾಂತ್.
हा, कन्नडा हेड.
ಬಗೀಚೆ ಮೇ ಬಗೀಚೆ, ಬಗೀಚೆ ಮೇ ಬಂದರ್, सूर्यकांत मेरे दिल के अंदर. हरी पान खाते नहीं, पी के पान लाते नहीं, सूर्यकांत बुलाने आए तो कार बिगर जाते नहीं.
सोन्याची पाटली हाताला दाटली,
महादेवाच्या पिंडीवर सोन्या मोतीपोळ्याची जाळी, नाव घेते.
शिवाजीरावाचं नाव घेते इंदुमतीवर आली पाळी.
ओहो, चांदीच्या कळशीवर सोन्याच्या नकाशा, गुरुनाथराचं नाव घेते यमे माझी कक्षा.
अम्मा
जल्दी.
शिवशरण रेड्डी.
ಅಕ್ಕೋರೇವಾ ಇವ್ರೇ.
ಬಾಯಿ ಬಾಯಿ ಮೇಲೆ ಕೋರಿ, ಕೋರಿ ಮೇಲೆ ಸೀರೆ, ಸೀರೆ ಮೇಲೆ ಸೆರಗು, ಸೆರಗ ಮೇಲೆ ಸಿಂಬಿ, ಸಿಂಬಿ ಮೇಲೆ ಕೊಡ, ಕೊಡದ ಮೇಲೆ ಕೈ, ಕೈ ಮೇಲೆ ಮಚ್ಚಿ, ಮಚ್ಚಿ ಮೇಲೆ ಮಚ್ಚಿ ಮೇಲೆ ಬಾಯಿ.
अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भुलाई, मग काही खेळ, असे उखाणे सर्व बायकांनी घेतले. बायकांना खूप काम असतं घरच्या कामामध्ये, पण थोडासा आपल्यासाठी स्वतःसाठी सर्व बायकांनी वेळ काढलं पाहिजे आणि असं खूप आनंद आपण कोणत्याही सणाला साजरं केलं पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.